नमस्कार मित्र हो, राज्य शासनाने महिलांसाठी सुरू केलेली नवीन योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी मित्र आपल्याला ऑफलाईन देखील अर्ज करता येणार आहे. अर्जाचा नमुना नेमका कसा असणार आहे, हा अर्ज नेमका कशा पद्धतीने भरायचा, तो कुठे जमा करायचा, याविषयीची सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन अर्ज नेमका कशा पद्धतीने भरायचा आणि भरलेला अर्ज नेमका आपल्याला कुणाकडे सादर करायचा याविषयीची सविस्तर अशी माहिती.
तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा आहे ऑफलाईन अर्ज. हा अर्ज आता आपल्याला सविस्तररित्या भरायचा आहे. हा अर्ज भरल्यानंतर यासोबत कोणती कागदपत्र जोडायची आहेत, हा अर्ज आपल्याला भरल्यानंतर कुणाकडे जमा करायचा आहे, अर्ज आपल्याला कुठे उपलब्ध होणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ मित्र हो स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. आता अर्ज नेमका कसा भरायचा आहे पहा. तर 1 नंबरला आहे महिलेचे संपूर्ण नाव. तर अर्जदाराचे आधार कार्डवरील पूर्ण नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव आपल्याला संपूर्ण या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर नंबर 2ला आहे जन्मदिनांक, त्यामध्ये सर्वप्रथम दिनांक, नंतर महिना, मग वर्ष. त्यानंतर नंबर 3ला आहे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. आता मित्र हो, या ठिकाणी जो संपूर्ण पत्ता टाकायचा आहे तो सध्याचा जो आपला आधार कार्डवरचा पत्ता आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर 4 नंबरला दिलेला आहे जन्माचे ठिकाण. आता तुमच्या जन्म प्रमाणपत्रावरती ज्या ठिकाणाचा पत्ता आहे तो पत्ता आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम जिल्हा, त्यानंतर गाव किंवा शहर म्हणजे तालुका, त्यानंतर ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत किंवा नगरपालिका म्हणजे आपल्या गावाचं नाव, त्यानंतर पिनकोड. त्यानंतर मित्र हो 5 नंबरला टाकायचा आहे मोबाईल क्रमांक. तुमचा 10 अंकी मोबाईल क्रमांक न चुकता या ठिकाणी लिहा. त्यानंतर 6 नंबरला आहे आधार क्रमांक. आपला आधार क्रमांक देखील आपल्याला या ठिकाणी न चुकता लिहायचा आहे. त्यानंतर नंबर 7ला आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का. आपण जर शासनाच्या इतर कुठल्याही विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ घेत असाल आणि आपल्याला त्या योजनेअंतर्गत 1500 रुपयेपेक्षा कमी मानधन मिळत असेल तर आपण या ठिकाणी होय या पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे. आणि कुठल्याही योजनेचा आपण लाभ घेत नसाल शासकीय योजनेचा तर आपल्याला या ठिकाणी नाही या पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे. आता होय या पर्यायावरती तुम्ही जर बरोबरची खूण केलात तर आपल्याला कोणत्या योजनेअंतर्गत दरमहा किती रुपये मानधन मिळतं ते मानधन आपल्याला या दिलेल्या समोरच्या लाईनमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर मित्र हो 8 नंबरला दिलेला आहे वैवाहिक स्थिती. त्यामध्ये विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या, निराधार असे 5 पर्याय दिलेले आहेत. या 5 पर्यायापैकी आपल्यासाठीचा जो योग्य पर्याय आहे तो आपल्याला 8 नंबरच्या समोर विवाह स्थितीच्या समोर लिहायचा आहे. त्यानंतर 9 नंबरला दिलेला आहे अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तर अर्जदाराचं बँक खातं असणं गरजेचं आहे. त्या बँकेचं खात्याचा जो तपशील आहे तो या ठिकाणी द्यायचा आहे. त्यामध्ये नंबर 1 ला आहे बँकेचे पूर्ण नाव. तर बँकेचे पूर्ण नाव आपल्याला या समोरच्या लाईनवरती लिहायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव म्हणजे अर्जदाराचे नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर नंबर 3 बँक खाते क्रमांक, आपला अकाउंट नंबर जो आहे आपल्या पासबुकवरती बघून या ठिकाणी व्यवस्थित लिहा. त्यानंतर 4 नंबरला आहे IFSC code. हा IFSC code देखील मित्र हो आपल्याला आपल्या बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानावरती पाहायला मिळेल. तो IFSC code देखील आपल्याला न चुकता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर 10 नंबरला दिलेला आहे पहा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का, असेल तर होय या पर्यायावरती बरोबरची खूण करायची आहे, नसेल तर नाही या पर्यायावरती मित्र हो बरोबरची खूण करायची आहे. आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, म्हणजे आपलं बँक खातं DBT ला लिंक आहे का, कारण मित्र हो जे काही मानधन या योजनेअंतर्गत 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे हे DBT अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. त्यामुळे त्यांचा आधार क्रमांक म्हणजेच बँक खातं जे आहे ते DBT ला लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर 11 नंबरचा पर्याय आहे नारी शक्ती प्रकार. यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला. तर आपण सामान्य महिला असाल तर सामान्य महिला या पर्यायाच्या समोर बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर मित्र हो 12 नंबरचा पर्याय आहे पहा, खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर किंवा अपलोड करण्यात यावी. तर आपल्याला कोणकोणती कागदपत्रे या अर्जासोबत जोडायची आहेत, तर नंबर 1 आधार कार्ड, नंबर 2 अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असलेलं प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, नंबर 3 उत्पन्न प्रमाणपत्र, नंबर 4 अर्जदाराचे हमीपत्र, नंबर 5 बँक पासबुक, नंबर 6 अर्जदाराचा फोटो. त्याचबरोबर मित्र हो एक कागदपत्र या ठिकाणी दिलेलं नाही आहे, ते म्हणजे रेशन कार्ड. तर रेशन कार्ड देखील आपल्याला या अर्जासोबत जोडायचं आहे. आता या सर्व कागदपत्रांची झेरॉक्स प्रत आपल्याला अर्जासोबत जोडायचं आहे. आता अर्जदाराचे हमीपत्र जे आहे ते देखील आपल्याला या अर्जासोबत देण्यात आलेलं आहे, ते हमीपत्र देखील आपल्याला या अर्जासोबत जोडायचं आहे. आता त्यानंतर मित्र हो हा अर्ज आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे भरल्यानंतर कुणाकडे जमा करायचा आहे या संदर्भात टीपमध्ये या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. पहा, की अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर हा अर्ज मित्र हो आपल्याला न चुकता पूर्णपणे व्यवस्थित सविस्तर भरायचा आहे आणि भरलेल्या अर्जासोबत जे सांगितलेले कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडून आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. म्हणजे तुमच्या गावची जी अंगणवाडी केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे. आता या ठिकाणी 12 नंबरच्या पर्यायाच्या ठिकाणी दिलेला आहे पहा, अपलोड करण्यात यावी. तर ही जी माहिती आहे ही माहिती पूर्ण आपली ऑनलाईन पद्धतीने या कर्मचाऱ्यांकडून अपलोड केली जाईल. म्हणजेच अंगणवाडी केंद्र कर्मचारी असतील किंवा ग्रामपंचायतीचे कर्मचारी असतील त्यांच्याकडून ही माहिती आपली जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने अपलोड केली जाईल. आता या ठिकाणी अर्जदाराचे हमीपत्र दिलेलं आहे पहा, हे अर्जदाराचे हमीपत्र आपल्याला व्यवस्थित सविस्तररित्या पूर्ण वाचून घ्यायचं आहे. यामध्ये काही मुद्दे दिलेले आहेत की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही, त्याचबरोबर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500 रुपयापेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही, अशा प्रकारचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. या मुद्द्यांच्या समोर जो छोटासा चौकोनी बॉक्स दिलेला आहे त्यावरती आपल्याला बरोबरची खूण करायची आहे. त्यानंतर खाली एक पॅरेग्राफ दिलेला आहे तो पूर्ण वाचायचा आहे, जो की eKYC संदर्भात पॅरेग्राफ दिलेला आहे. म्हणजे तुमचा अर्ज ऑनलाईन सादर करण्याआधी तुमची eKYC देखील करून घेतली जाईल, त्यानंतरच तुमचा ऑनलाईन अर्ज सादर केला जाईल. अशा प्रकारची माहिती या हमीपत्रामध्ये दिलेली आहे. ही माहिती सविस्तर वाचल्यानंतर हे हमीपत्र मला मान्य आहे म्हणून आपल्याला उजव्या साईडला अर्जदाराची सही दिलेला आहे पहा, त्या ठिकाणी आपल्याला आपलं पूर्ण नाव लिहायचं आहे, त्यानंतर वरती सही करायची आहे नावाच्या वरती. आता मित्रो या ठिकाणी नोट देखील दिलेले आहे, महत्त्वाची नोट आहे, काय माहिती आहे पहा. तर नंबर 1, उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. नंबर 2, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल, तसेच SMS किंवा व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. तर मित्रो हा जो आपला अर्ज आहे भरलेला आपण अर्ज, तो आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्ही जमा केल्यानंतर हा अर्ज अंगणवाडी कर्मचारी किंवा ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने भरला जाईल. ऑनलाईन पद्धतीने आपला अर्ज भरल्यानंतर KYC आपली पूर्ण झाल्यानंतर अर्ज जेव्हा सबमिट होईल, सक्सेसफुली आपला अर्ज जेव्हा सबमिट होईल त्यानंतर तुम्हाला एक त्या कर्मचाऱ्यांकडून पावती देखील दिली जाईल. अशा प्रकारची ही पावती असणार आहे. या पावतीवरती आपला ॲप्लिकेशन जो नंबर आहे तो नंबर ते या ठिकाणी लिहून देतील, म्हणजेच नोंदणी क्रमांक ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्याच्यासमोर तो ॲप्लिकेशन नंबर आपला ते आपल्याला लिहून देतील, त्यांची सही करून ही पावती आपल्याला देतील. म्हणजे आपण या योजनेसाठी अर्ज केलेला आहात याचा पुरावा आपल्याकडे या पावतीमुळे राहणार आहे. तर मित्रो हा ऑफलाईन अर्ज भरण्याचा पर्याय फक्त ज्यांना ऑनलाईन अर्ज भरता येत नाहीत स्वतःला त्यांच्यासाठी हा ऑफलाईन अर्जाचा पर्याय आहे. आपल्याला जर स्वतःला ऑनलाईन अर्ज भरायचा असेल तर यासाठी शासनाकडून नवीन पोर्टल किंवा ॲप सुरू करण्यात येणार आहे. हे लवकरच सुरू करण्यात येईल आणि त्या माध्यमातून आपल्याला स्वतःला देखील ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तो ऑनलाईन अर्ज देखील कशा पद्धतीने आपण स्वतः घर बसल्या आपल्या मोबाईलवरून करू शकतो या संदर्भात देखील माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी नवीन पोर्टल ॲप्लिकेशन अजून सुरू झालेलं नाही आहे. ते सुरू झाल्यानंतर त्या संदर्भात आपण अपडेट माहिती जाणून घेऊया.
मित्रो, अशा प्रकारे आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर आपण अशा पद्धतीने करू शकता. हा अर्जाचा नमुना मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्या ग्रुपवरून हा अर्ज जो आहे तो PDF स्वरूपात तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढू शकता. तर मित्रो, ही महत्त्वाची माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.